हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली. चला तर मग आज बोलूया बायको या विषयावर काही. खरं खरं सांगा हो, तुमचा राजवाडा बायकोशिवाय संपूर्ण आहे का? नाही ना. म्हणूनच तर म्हणतात, बाईशिवाय घराला घरपण नाही. चार चौघात जेव्हा तुम्ही बायकोला नावं ठेवून उलटसुलट बोलता ना, तेव्हा खरं खरं सांगा हो, मनातल्या कुठल्या तरी कोपऱ्यातून आवाज येतो ना की ही नसेल तर माझं काय होईल, माझं पान तरी हलेल का? ती आहे म्हणून तुमचा संसार, तुमचं घरदार फुलाप्रमाणे एक एक सुख फुलवते हो. हो हो, नवराही नोकरी करतोच की, पण खरंच एकदा तुलना करून बघा तुमच्या 8 तासाच्या नोकरीची आणि तिच्या मनात चाललेल्या 24 तासाच्या संघर्षाची, की उद्या मुलांना डबा काय देऊ, मुलांना हे नाही आवडत, नवऱ्याला ते आवडतं, भाजी कुठली आणू, भांडी, कचरा, लादी, कपडे धुणे, मुलांच्या शाळा, मुलांची दुखणी खुपणी, नवऱ्याची दुखणी खुपणून, त्यातून ती विसरूनच जाते तिला काय आवडतं. त्यातूनही जर तिने थोडासा टाइम विरंगुळा केलाच ना, तर त्यावरही बोललं जातं, हिला कामच काय, हिला एवढीच कामं. पण खरं खरं सांगा हो, नोकरी करून आलात की तुम्हीही दमता ना, ती तुम्ही आलात की ग्लासभर पाणी आयता आणून देते ना हातात. तुम्ही कधी विचार करता का की तीही दमत असेल? अजून तुम्ही काय करता हो, बायकोला हसत बसता, पण वय कमी असून ती संसाराचा गाडा व्यवस्थित चालवते. म्हणून तर म्हणतात मुली लवकर मोठ्या होतात. चिडत असेल तीही अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, पण तुम्हीच नाही समजून घेणार तर कोण घेईल हो समजून? बायकोची मस्करी करून चार चौघात हसू नका, तिच्या मनातून त्या क्षणी उतरू नका. बायको म्हणजे देवारातल्या अगरबत्तीचा दरवळणारा सुगंध, बायको म्हणजे तुमची लक्ष्मी, मुलांसाठी सरस्वती, घरातली अन्नपूर्णा आणि तुमचा संसार फुलवणारी फुलराणी. त्यातूनच जर तिच्या मुलांकडे, तिच्या नवऱ्याकडे जर कोणी वाईट नजरेने बघितलं ना, तर त्या क्षणी अवतार घेणारी दुर्गा, चंडी आणि काली हो. तुम्ही प्रेम, आपुलकी बरोबरच तिला मान द्या, एवढंच हवं असतं तिला, आणि तेही ती दुप्पट व्याजाने तुम्हाला परत देते. आणि आता जर माझ्या चॅनलवर आलाच आहात तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा. Thank you so much, take care, bye.